नाही नाही कुठं दोन दोन गोष्टी एकत्र करताय तुम्ही.
बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला.
दोन गोष्टी एकत्र. पंधरा वीस दिवसापूर्वीची ती घटना आहे.
यामध्ये अनेक जणांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आवाज उठवला.
बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलावलं, तिथे गेलो.
संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त होत असताना अनेक जण पुढे आले.
नंतर धनंजय मुंडे साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात अं, मनभेद आहेत का मतभेद आहेत?
संतोष देशमुख हत्या प्रकरणात मागच्या दोन महिन्यापासून रान पेटवणारे सुरेश धस अचानक धनंजय मुंडे यांना भेटले
आम्ही आम्ही म्हणलं अं, संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत अं, बैठक आहे का?
आणि महाराष्ट्रात एकच वादळ उठलं. धस मुंडे यांच्यामध्ये सेटलमेंट झाली काय?
म्हणले काही मिटेल का?
ही बातमी नेमकं कुणी फोडली हे माहीत झाल्याबरोबर
मिटणार नाही, संपला विषय.
खंबीर आहात, पण अशी भाजप कुठंतरी धनंजय मुंडे.
धस यांनी पत्रकार परिषद घेऊन नेमकं काय म्हणाले?
नाही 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 असं नाही. एक मिनिट ऐका. योगायोगाने ते कदाचित आले असावे त्यांच्याकडं.
नमस्कार, तुम्ही पाहतात News Maharashtra Voice. आता नेमकं पुढे काय होणार?
त्यांच्याकडं महसूल मंत्रीपद आहे, काही कामानिमित्त आले असतील.
धस संतोष देशमुखांच्या बाजूने बोलणार की धनंजय मुंडे आणि सुरेश धसामध्ये सेटलमेंट झाली?
समोर बोलल्याच्या नंतर, बसा म्हणल्याच्या नंतर चहा प्यायला, अगोदर जेवायला बोलावलेलं होतं, त्याच्यामुळं मी नंतर मुंडे साहेब निघून गेले.
महाराष्ट्रात या घटनेमुळे सोशल मीडियावर काहूर माजलेलं आहे. धस यांच्या विरोधात लोकांनी ट्रोलिंग करायला सुरुवात केलेली आहे.
बिलकुल कल्पना नव्हती मला, बिलकुल कल्पना नव्हती.
सेटलमेंट झाली अशी सोशल मीडियामधून वातावरण तापलेलं आहे.
आणि काल जे मी गेलोय त्यांच्या निवासस्थानी गेलो परवा, परवा भेटल्याच्या नंतर काल मी हे दोन काम केले, ओळखून घ्या.
नेमकं ही भेट सेटलमेंटसाठी होती की दुसऱ्या कारणासाठी होती हे सत्य समोर यायला आणखीन काही दिवस लागणार आहेत. पहा धस काय म्हणतात.
त्र्याहत्तर कोटीचं त्यांच्या मतदारसंघामध्ये जे बोगस बिल उचलण्यात आले. नाही नाही कुठं दोन दोन गोष्टी एकत्र करताय तुम्ही, दोन गोष्टी एकत्र करताय. पंधरा वीस दिवसापूर्वीची ती घटना आहे. बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी तिथे गेलतो. नंतर धनंजय मुंडे साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत का मतभेद आहेत? आम्ही आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का? ते म्हणले काही मिटेल का? मी म्हणलं मिटणार नाही, संपला विषय.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात, पण अशी भेट घालून घेऊन भाजप कुठंतरी धनंजय मुंडेंना फेवर करते का?
नाही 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 असं नाही. एक मिनिट ऐका. योगायोगाने ते कदाचित आले असावे त्यांच्याकडं. त्यांच्याकडं महसूल मंत्रीपद आहे, काही कामानिमित्त आले असतील. पण समोर बोलल्याच्या नंतर, बसा म्हणल्याच्या नंतर चहा प्यायला, अगोदर जेवायला बोलावलेलं होतं, त्याच्यामुळं मी नंतर जेवलो. धनंजय मुंडे साहेब निघून गेले, मी पण निघून गेलो.
कल्पना नव्हती ती तिथं.
म्हणजे बिलकुल कल्पना नव्हती मला, बिलकुल कल्पना नव्हती. आणि काल जे मी गेलोय त्यांच्या निवासस्थानी गेलोय परवा, आणि परवा भेटल्याच्या नंतर काल मी हे दोन कामं केले, याच्यावरून तुम्ही ओळखून घ्या. एक त्र्याहत्तर कोटीचं.